गेल्या पाच महिन्यापासून सातत्याने शेतकरी भक्ती महामार्ग रद्द करा म्हणून सातत्याने आंदोलने करीत आहेत परंतु मुख्यमंत्री महोदय म्हणतात शेतकऱ्यांचा विरोध जर असेल तर आम्ही नक्कीच महामार्ग रद्द करू मला मुख्यमंत्री महोदय यांना एकच सांगायचं आहे की मागील आठवड्यात आमच्या शेतकऱ्यांनी जीव घेणं आंदोलन केलं होतं ते टावरवर चढले होते त्यांनी कसलीही जीवाची पर्वा केली नाही आजही शेतकरी गेल्या दोन ते तीन तासापासून जलसमाधी आंदोलनाला बसलेले आहेत मला शासनाला आणि प्रशासनाला एकच सांगायचं आहे की बाबा आमचे जीव गेल्यावर तुम्ही हा महामार्ग रद्द करणार आहे का जोपर्यंत हा महामार्ग रद्द होत नाही जोपर्यंत जिल्हा प्रशासन या आंदोलनाची दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत सिंदखेड राजा ते शेगाव भक्ती मार्ग होत आहे याचा घाट शासनानं घातलेला आहे अजूनही बरेच भक्ती म्हणजे शेगावला जाण्यासाठी बरेच मार्ग असताना सुद्धा शासनानं या शेतकऱ्याच्या म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातल्या काळ्या कसदार जमिनी पिकाऊ जमिनी या महामार्ग जात असल्यामुळे शेतकऱ्याचं बरंच नुकसान या ठिकाणी होत आहे आणि शासनानं जर शेगावला एक विमानतळ सिनखेड राजाला एक विमानतळ तर प्रवाशांना अतिशय आणखीन सोयीचं होईल जमिनी वा जमिनी वाचतील त्यामुळं शासनानं हा भक्तीमार्गाचा निर्णय सोडून विमानतळाचा जर निर्णय घेतला तर या विमा भक्ती जेवढा पैसा लागेल तेवढ्या कमी पैशात सुद्धा विमानतळ होऊ शकतात आणि जमीन सुद्धा वाचेल तरी या आणि शेतकऱ्याचं नुकसान करू नये नये गोंडस नाव देऊन सिनखेड ते शेगाव जो सरकारनं ठरवला आहे करायचा याचा गरज नसतानी पर्याय रोड असताना हा रोड करण्याचं कारणच नाही आमच्यापासून आमची काळी आई छिनल्या जात आहे आणि आम्ही इतके आंदोलन केले फक्त आम्हाला आश्वासनच मिळाले आता टावर वरून आमचे शेतकरी बंधू उड्या टाकत होते पण आम्हाला बरेच मान्यवर मंडळींनी भेट दिली आणि सांगितलं दोन तास द्या आम्ही म्हटलं दोन दिवस दिले तुम्हाला त्याच्यानंतर आठ दिवस झाले तरी अजून जे आर आणि लेखी निघालेला ले नाही म्हणून आम्ही आज हे जल समाधी आंदोलन करत आहोत आम्ही ठरवलेलं आहे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त आज आम्ही बाहेर निघणार नाही सुरुवात करायची भक्ती मार्गाची कोणाची मागणी नसताना एवढं जलद कोणाला जायचं आहे पर्यायी तीन मार्ग आजही उपलब्ध आहेत आणि चांगल्या स्थितीत आहेत दया शामा शांती तेथे देवाची वस्ती असं म्हटलं आहे मग जलद गतीनं कोणाला शेगावला जायचं आहे बा आणि त्या भक्ती मार्गाने कधी दिंड्या जाणार नाहीत कधी भक्त जाणार नाहीत मग अशा भक्तीमार्गाला गोडस नाव फक्त भक्ती मार्गाचं गोडस नाव दिलं हा भक्तीमार्ग नसून हा जबरदस्ती मार्ग आहे आणि शासनाने कशाकरता घाट घातला हे कळत नाही आम्ही गेल्या चार महिन्यापासून तीव्र आंदोलन करतोय पण यांची कोणतीही गंभीर दखल शासनाने घेतली नाही मग शासनाला का शेतकऱ्यांची बळी हवे काय असं आज आम्हाला वाटायला लागलं म्हणून आज आम्ही जलसमाधीचा निर्णय घेतला हा हा जो शिंदखेड राजा ते शेगाव भक्ती मार्ग याला तर म्हणला जाणार नाही कारण हा जबरदस्ती मार्ग आहे असं म्हणला जाईल हा हा जर ज जबरदस्ती मार्ग हा शासनाने होऊ घातलेला आहे तर आम्ही झाले पाच ते सहा महिने झाले याला पूर्ण विरोध करत आहे पण मुख्यमंत्री महोदयांना हे कळत नाही का मुख्यमंत्री महोदय सांगताहेत की शेतकऱ्यांचा जर ह्या महामार्गाला विरोध असेल तर हा महामार्ग करणार नाही मग आतापर्यंत आम्ही जे केलं आहे हा विरोध मुख्यमंत्री महोदयांना कळत नाही का आम्ही हा विरोध करत आहेत तर जर का त्यांना हा विरोध मान्य नसेल तर आम्ही याच्या पुढेही याच्यापेक्षा जास्त तीव्र विरोध या महामार्गाला करणार हे मुख्यमंत्री महोदयांना कळावे यासाठी आज आम्ही जलसमाधी केलेली आहे जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या पेनगंगेच्या तीरामधून बाहेर येणार नाही रस्ता रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही बाहेर येणार नाही ठीक आहे